नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Learnify Academy निर्मित व्हिडिओ आणि टेस्ट सिरीजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. इयत्ता चौथी स्पर्धा परीक्षेची तयारी आपण Learnify सोबत करत आहोत. आज आपण गणित या विषयातील अतिशय महत्त्वपूर्ण असणारा असा एक घटक घेतलेला आहे आणि तो घटक आहे संख्यांची व्यवहारीक नावे. लक्षात घ्या, संख्याज्ञानमध्ये आपण सहा अंकी संख्यांचं वाचन लेखन कसं करायचं इथपर्यंत शिकलेलो आहोत, परंतु व्यवहारामध्ये संख्या वापरत असताना वेगळ्या पद्धतीने देखील संख्या वापरल्या जातात. अशा संख्यांची किंवा संख्यांची जी अशा प्रकारे व्यवहारामध्ये वापरली जाणारी जी नावं आहेत ती नावं आज आपण या घटकामध्ये समजून घेणार आहोत. लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा, नक्कीच व्यवहारिक नावं जी आहेत तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजून जातील. सुरुवात करूयात आपण. आता सर्वात अगोदर व्यवहारिक नावं समजून घेण्या अगोदर आपण अपूर्णांकाशी संबंधानं काही गोष्टी महत्त्वाच्या समजून घेऊयात. आपणासमोर काही चित्र आहेत आणि चित्रामध्ये तुम्ही पाहू शकता की प्रत्येक गोलाचे मी 4 समान भाग केलेले आहेत आणि त्यापैकी काही भाग रंगवलेले आहेत. जसे की आपण पहिला गोल जर पाहिला तर या ठिकाणी एकूण 4 भाग आहेत आणि त्या 4 भागापैकी पिवळ्या रंगामध्ये रंगवलेला एक भाग आहे. 4 पैकी एक भाग यालाच आपण गणिती भाषेमध्ये पाव असं म्हणतो. फक्त या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं की केलेले भाग जे आहेत ते सर्व समान असले पाहिजेत. म्हणजे 4 समान भागापैकी एक भाग म्हणजे हा पिवळा भाग जो आपल्याला दिसतोय त्याला आपण पाव भाग असं म्हणतो. दुसऱ्या चित्रामध्ये जर पाहिलं आपण तर 4 समान भागापैकी हे 2 भाग याला आपण अर्धा असं म्हणतो. 4 भागापैकी 2 भाग याला अर्धा म्हणतो किंवा 2 भागापैकी एक भाग म्हटलं तरी त्याला अर्धा असं म्हटलं जातं. त्यानंतर तिसऱ्या चित्रामध्ये पहा, एकूण 4 भाग आहेत. 4 भागापैकी पिवळे भाग किती दिसतात आपल्याला, तर हे 3 भाग पिवळे आहेत. म्हणजे 4 भागापैकी 3 भाग याला आपण पाऊण असं म्हणतो आणि 4 भागापैकी 4 भाग म्हणजे सगळे भाग यालाच आपण पूर्ण असं म्हणतो. ही संकल्पना खूप महत्त्वाची विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या. पुन्हा एकदा 4 भागापैकी एक भाग याला आपण पाव म्हणतो. 4 भागापैकी 2 भाग किंवा 2 भागापैकी एक भाग याला आपण अर्धा म्हणतो. 4 भागापैकी 3 भाग याला आपण पाऊण म्हणतो आणि 4 पैकी 4 भाग याला आपण पूर्ण म्हणतोय. म्हणजे एका वस्तूचे समजा मी 8 भाग केले आणि त्या 8 भागापैकी 8 भाग घेतले म्हणजे ती मी पूर्ण वस्तू घेतली असा त्याचा अर्थ होतो. आता आपण पुढे जाऊयात.
आता व्यवहारिक नावं जी आहेत त्या नावांचा आपण एक एक प्रमाण घेऊन त्या प्रमाणाशी संबंध कसा आहे ते समजून घेऊयात. आता शेकडा म्हणजे 100, एक शेकडा म्हणजे त्याची किंमत आहे 100. तर मग पाव शेकडा म्हणजे काय, तर त्या 100चे आपल्याला 4 भाग करावे लागतील आणि 4 भागापैकी एक भाग म्हणजे 25, म्हणजे पाव शेकडा याची किंमत होते 25. अर्धा शेकडा, अर्धा शेकडा म्हणजे शेकड्याचे 4 भाग करायचे आणि त्यातील 2 भाग किंवा शेकड्याचे 2च भाग करायचे, त्यातला एक भाग म्हणजे अर्धा शेकडा, म्हणजेच त्याची किंमत होते 50. पाऊण शेकडा म्हणजे 100चे 4 भाग करून त्यापैकी 3 भाग घ्यायचे म्हणजे 75 आणि पूर्ण शेकडा म्हणजे 100. मग आपण हे शेकड्याशी संबंधानं पाहिलं, पाव, अर्धा, पाऊण आणि पूर्ण. आता आपण दुसरं एखादं उदाहरण घेऊयात. आता डझनचं उदाहरण घेऊयात आपण. डझन म्हणजे 12. मग त्या कुठल्याही वस्तू असतील, केळे असतील, अंडे असतील, सफरचंद असतील, बऱ्याचशा वस्तू आहेत व्यवहारामध्ये. ज्या ज्या वस्तूंचा आपण मोजमाप करतो त्यांचा संबंध डझनशी येऊ शकतो. तर डझन म्हणजे 12. मग डझन, पाव डझन म्हणजे किती? आता इथं आपल्याला 12 ही संख्या आपल्या लक्षात असली पाहिजे की डझनची किंमत होते 12, एका डझनची किंमत 12. मग त्याचा पाव भाग म्हणजे 12चे 4 भाग करायचे आणि 4 भाग केल्यानंतर एक भाग जो मिळतो तो आपल्याला 3चा भेटतो, म्हणजे पाव डझन म्हणजे 3. अर्धा डझन म्हणजे 12चे 2 समान भाग केले आपण, 6 6चे 2 भाग होतील, त्यातला एक भाग म्हणजे अर्धा डझन. पाऊण डझन म्हणजे 12चे 4 भाग केले, एक भाग 3चा होईल, 3 3 3 आणि 3, 3 हे 4 वेळा घेतल्यानंतर 12 होतं. मग पाऊण डझन म्हणजे आपण 4 पैकी 3 भाग घेतो, मग 3 3 3 हे 3 वेळा घेतल्यानंतर त्याची किंमत 9 येते आणि पूर्ण डझन म्हणजे 12. अजून एक उदाहरण घेऊयात आपण. 1000, 1000 म्हणजे 1000. पाव हजार म्हटलं की त्याची किंमत 250, अर्धा हजार म्हटलं की किंमत 500, पाऊण हजार म्हटलं की किंमत 750 आणि पूर्ण हजार म्हटलं की 1000. आणखी एक उदाहरण घेऊयात.
किलोग्रॅमचं घेऊयात. 1 किलोग्रॅम म्हणजे 1000 ग्रॅम. मग याचा आपण पाव, अर्धा, पाऊण आणि पूर्ण भाग कसा होतो ते पाहूयात. पाव किलोग्रॅम म्हणजे 250 ग्रॅम, अर्धा किलोग्रॅम म्हणजे 500 ग्रॅम, पाऊण किलोग्रॅम म्हणजे 750 ग्रॅम आणि पूर्ण किलोग्रॅम किंवा 1 किलोग्रॅम म्हणूया आपण त्याला म्हणजे 1000 ग्रॅम. तर अशा पद्धतीने ही उदाहरणं पाहिलीत आपण. आता अजून एक महत्त्वाचं उदाहरण आपण पाहूयात किंवा व्यवहारामधलं जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणखी काही किंवा व्यवहारिक नावं जे आहेत ती आता आपण समजून घेऊयात. सव्वा, सव्वा म्हणजे काय पहा, तर एक पूर्ण आणि पाव भाग, एक पूर्ण आणि पाव भाग याला आपण सव्वा म्हणतो. मग सव्वा किलो असेल, सव्वा लिटर असेल, 1,250 असेल, अशा कुठल्याही प्रमाणाशी आपण त्याला जोडू शकतो आणि मग त्याचा व्यवहारात उपयोग करू शकतो. त्यामुळे सव्वा म्हटलं की लक्षात ठेवायचं एक पूर्ण भाग आणि त्याचा आणखी पाव भाग हे एकत्र मिळून सव्वा तयार होतं. दीड म्हटलं तर एक पूर्ण आणि अर्धा भाग. 1.75 म्हटलं, इथं बरीचशी मुलं फसतात पहा. 1.75 म्हटलं की त्यांना असं वाटतं की दोन पूर्ण भाग आणि वरती आणखी पाऊण भाग, पण तसं नसतं. 1.75 याचा अर्थ ती वस्तू किंवा ते प्रमाण जे आहे ते दोन पूर्ण नाही, पूर्ण होण्यासाठी कमी आहे. म्हणजे पूर्ण किती असणार आहे त्याच्यामध्ये, पूर्ण फक्त एक असणार आहे आणि आणखी पाऊण भाग असणार आहे. त्यामुळे हिथं फसगंमत होते आपली बऱ्याच वेळा. 1.75, 2.75, 4.75 असं म्हटलं की आपल्याला वाटतं की 5च्या पुढचा भाग 4.75 म्हटलं की, पण नाही, 4.75 याचा अर्थ 4 पूर्ण आणि 5च्या अगोदरचा भाग, म्हणजे 5 पूर्ण झालेले नाही आहेत, लक्षात घ्या. अडीच म्हटलं की 2 पूर्ण आणि अर्धा भाग. तसंच साडे हा शब्द आला की लक्षात ठेवायचं त्यामध्ये अर्धा भाग जोडलेला असतो. 3.5 म्हटलं की 3 पूर्ण आणि अर्धा भाग. 4.5 म्हटलं की 4 पूर्ण आणि अर्धा भाग. 5.5 म्हटलं की 5 पूर्ण आणि पाऊण अर्धा भाग, सॉरी इथं चुकून झालेलं आहे, पाऊण अर्धा भाग. आणि 6.5 म्हटलं की 6 पूर्ण अर्धा भाग. आता संख्यांची व्यवहारिक नावं आपण समजून घेऊयात. 3500 म्हणजे किती किंवा त्याची किंमत कशी काढायची. 3500, आता हे हजाराशी संबंधित आहे, लक्षात घ्या. 3500 म्हटलं की 1000, 1000, 1000 असे 3000 आपल्याला घ्यायला लागतील 3 वेळा, कारण 3000 पूर्ण असतील आणि वरती अर्धा हजार, अर्धा हजारची किंमत असते 500, म्हणजे 3500 अशा प्रकारे होणार आहे. अडीच डझन म्हणजे ही एक डझन झाली केळी, ही आणखी एक डझन झाली. अडीच डझन, अडीच याचा अर्थ आपण पाठीमागं बघितलाय 2 पूर्ण आणि अर्धा, म्हणजे 2 डझन पूर्ण घेतले आपण. आता अर्धा डझन घेणार आहोत. अर्धा डझन घेतलाय म्हणजे 2 पूर्ण आणि अर्धा डझन म्हणजे अडीच डझन. 1.5 लिटर म्हणजे 1 लिटर आणि 500 मिलीलिटर मिळून 1.5 लिटर तयार होतं. एक पूर्ण लिटर आणि अर्धा लिटर. आणि 4.5 शतक म्हणजे हे एक शतक, 2 शतक, 3 शतक, 4 शतक आणि अजून अर्धा शतक येणार आहे. अर्धा शतक म्हणजे 50. शतकाची किंमत 100 असते. एक शतक म्हणजे 100. मग आपण असे 4 शतक पूर्ण घेतलेले आहेत आणि अर्धा म्हणजे 4.5 शतक अशी त्याची किंमत तयार झाली. तर अशा प्रकारे आपल्याला एखादी संख्या व्यवहारामध्ये कशा पद्धतीनं विचारलेली आहे ते नीट लक्षपूर्वक समजून घ्यायचं आणि मग उत्तर सांगा, किंवा मग आपण ती संख्या कोणती आहे ते सांगू शकता. अतिशय लक्षपूर्वक जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला व्यवस्थित पद्धतीनं हे नक्कीच समजलेलं असेल. तर अशा प्रकारे आज आपण संख्यांची व्यवहारातील नावं जी आहेत ती कशा पद्धतीनं असतात आणि त्याचा आपण व्यवहारामध्ये कशा प्रकारे उपयोग करतो हे पाहिलेलं आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.